कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर talegaon dabhade येथील अथर्व रुग्णालयात 17 जणांना उपचारासाठी आणण्यात आलं होतं. यात yogesh bandrelo यांच्यावरही उपचार सुरू आहेत. योगेश आपल्या पत्नीसह इथं फिरायला आले होते, त्यावेळी ही दुर्घटना घडली. मृत्यू डोळ्यादेखत पाहिल्याची प्रतिक्रिया yogesh bandrelo यांनी दिली.
कुंदमळ्यात पूल कोसळून दुर्घटना घडली आणि त्यात अनेक जण जखमी झाले आहेत. त्यातलेच योगेश हे एक आहे. ज्यावेळी पूल खाली पडत होता त्यावेळी ते सगळं त्यांनी डोळ्यादेखत बघितलं, अक्षरशः मृत्यू त्यांनी डोळ्यादेखत बघितला. योगेश, नेमकं काय काय काल घडलं होतं आणि तुम्ही नेमके तेव्हा कुठे होता?
मी आणि माझी मिसेस आम्ही दोघं चाललो होतो पुलावरून. आम्ही अक्षरशः गाडी गर्दी असल्यामुळं 600 मीटर मागं लावली आणि म्हटलं, मी माझ्या मिसेसला म्हटलं की आपण चालत जाऊ. तर आम्ही 600 मीटरवरून चालत निघालो. गाडी आम्ही मागेच पार्क केली. आम्ही 600 मीटरवरून चालत निघालो. पुलावरून जातो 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 आम्ही, तर म्हणजे ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पोचलो पुलाच्या मध्यभागी, जिथे अतिशय प्रचंड गर्दी होती. एक टू व्हीलर मंदिराकडे जात होती आणि एक टू व्हीलर मंदिराकडून मागे येत होती. तर त्या दोन्ही टू व्हीलरला जागा नसतानाही ते लोक खूप गडबड करत होते. लोक पण प्रचंड गर्दी करत होते. आम्हाला पुढं, आम्हाला पुढे जायचे, थांबायला कोणीच तयार नव्हतं.
साधारण किती लोक होती त्यावेळी त्या सगळ्या परिसरात?
त्यावेळी
अंदाजे
अंदाजे असतील 5,000 तरी लोक असतील परिसरामध्ये.
सगळ्या
पुलावर 1 ते 2 हजार लोक होती. सगळेजण आम्ही मंदिराला पाया पडायचं म्हणून त्या पुलावरून निघालो आणि पुढे इतकी गर्दी झाली आणि तो पूल अक्षरशः हलत होता. असा इतकं जड म्हणजे त्या पुलाला सहन झालं नाही आणि तो अक्षरशः पूल पडला लोकांच्या गर्दीमुळं, टू व्हीलर घालण्यामुळं, नको ते गोष्ट त्या ठिकाणी करण्यामुळं ते पूल अक्षरशः कळलं. माझ्यासमोर 2 लोक, 3 लोक मेली माझ्यासमोर. ते पुलाचे जे रॉड होते ते त्यांच्या पाठीवर पडून ते अक्षरशः त्यांचे मणकं तुटले. इतकी बेकार परिस्थिती होऊन ज्यावेळेस पूल पडला त्यावेळेस मी ते अक्षरशः डोळे बंद करून घेतले की मी जिवंत राहील का मरेल. दोघेही जण आम्ही वाचलो. आम्ही अक्षरशः मृत्यू डोळ्यासमोरून पाहिला.
या सगळ्याला जबाबदार कोण आहे हे आता ठरवणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन राजेश बिडकर सह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.